Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. उर्दू दिवस हा जगप्रसिद्ध कवी आणि विचारवंत डॉक्टर अल्लामा इक्बाल यांच्या जन्मदिनानिमित्त दरवर्षी नऊ नोव्हेंबरला साजरा केला जातो. हा दिवस उर्दू भाषेच्या समृद्ध वारशाला, साहित्याला आणि गंगा जमुनी संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. उर्दू ही केवळ एक भाषा नसून हिंदू मुस्लिम संस्कृतीचा संगम आहे, जी प्रेम, शांतता आणि एकतेचे प्रतीक आहे. अनेकदा उर्दूला मुस्लिमांची भाषा समजण्याची चूक केली जाते, परंतु हा दिवस अशा प्रकारचे गैरसमज दूर करून सर्व भाषिकांना आपल्या मातृभाषेचे जतन करण्याचे आवाहन करतो. या निमित्ताने कविता, चर्चा, प्रकाशन आणि पुरस्कार सोहळे आयोजित केले जातात, ज्यामुळे उर्दू साहित्य आणि शिक्षणाला चालना मिळेल. विशेषतः भारतासारख्या बहुभाषिक देशात हा दिवस भाषिक विविधतेचे आणि सांस्कृतिक एकतेचे महत्त्व अधोरेखित करतो. काल नऊ नोव्हेंबर रोजी बेनझीर तौसिफी कमिटी आणि नूर ट्रस्टच्या वतीने सोलापुरातील उर्दू घर येथे उर्दू दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जमियत उलेमा हिंदचे प्रदेश सचिव मौलाना इब्राहिम कासमी हे होते. भाषा ही प्रत्येक धर्माची संस्कृती दर्शविते, म्हणून प्रत्येक भाषिकाने आपल्या भाषेचे जतन केले पाहिजे. उर्दू भाषा ही गंगा जमुनी संस्कृती आहे. उर्दू ही फक्त मुस्लिमांची भाषा आहे, हा गैरसमज दूर करा. प्रत्येकाने आपल्या मातृभाषेचे जतन केले पाहिजे, असे मत जमियत उलेमा हिंदचे प्रदेश सचिव मौलाना इब्राहिम कासमी यांनी याप्रसंगी व्यक्त केले. याप्रसंगी तहरीके मुतालिया अर्थात वाचन चळवळ ही पत्रिका मौलाना इब्राहिम कासमी यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य उर्दू अकादमीचे कार्याध्यक्ष डॉक्टर हसीन अख्तर, प्रांत अधिकारी सदाशिव पडदुने, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, नझीर मुन्शी, अय्यूब अहमद नल्लामंदू, डॉक्टर एम शफी चोपदार, डॉक्टर इस्माईल शेख, डॉक्टर फेरोज सय्यद, तौसिफ परवेज, रोटरी क्लबचे शब्बीर शेख, सौ सरिता पडदुने यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमीचे हसीन अख्तर आणि नझीर मुन्शी यांना सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी शिक्षणाधिकारी कादर शेख, हसीन अख्तर, सदाशिव पडदुने, डॉक्टर इस्माईल शेख, तौसिफ परवेसह पुरस्कार प्राप्त मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच याप्रसंगी शिक्षण, समाजसेवा, प्रशासन, सांस्कृतिक आणि साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या व्यक्तींना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये सदाशिव पडदुने, अब्दुल मलिक निजामी, एम शफी कॅप्टन, मुश्ताक अहमद, लाला शेख, डॉक्टर मनसूर एकाझी, निलोफर सय्यद, दौलत बेगम शेख, खालिक मनसूर, मुबीन मडकी, मझहर इस्माईल शाहपुरे, प्राध्यापक डॉक्टर जैनब नायब, प्राध्यापक डॉक्टर आसमा खान, साबिहा मुजावर, मेराज मझहर अल्लोळी, तबस्सुम परवीन शेख, आफरीन शेख, इलियास अहमद शेख, ख्वाजा युसुफ बेपारी, अलमास इलियास शेख, बख्तियार कौसर बानो, परवीन बेगम शेख, आसमा बांगी यांचा समावेश आहे. तसेच सर्वोत्कृष्ट डिजिटल प्लॅटफॉर्म पुरस्कार बदलाव जरुरी है या सामाजिक संस्थेला आणि रीडर लीडर पुरस्कार आयडियल उर्दू प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा बुऱ्हाणपूर आणि बोरामणी यांना देण्यात आला.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला सादिक बागबान यांनी कुराण पठण केले. नूर ट्रस्टचे नझीर मुन्शी यांनी स्कॉलरशिप विषयी माहिती दिली, तर तौसिफी कमिटीचे अध्यक्ष अय्यूब नल्लामंदू यांनी सर्वांचे स्वागत करत प्रास्ताविकेत महाराष्ट्र शासनाच्या उर्दू अकादमीमार्फत बंद पडलेली उर्दू नाट्यस्पर्धा पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. या भव्य कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फहीम बाटगर, सुहेल नाईक, नवाज, इम्रान जमादार यांनी केले, तर आभार अख्तर शेख यांनी मानले.